एकेकाळी लाल टोप्या, लाल झेंडे घेऊन हजारो कार्यकर्ते शेतकरी आंदोलन करायचे. त्यात शेतकरी कष्टकऱ्यांची तोबा गर्दी असायची. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लढणारा एकमेव पक्ष होता तो म्हणजे शेतकरी कामगार पक्ष, अर्थात शेकाप. खरं तर याच पक्षाने हजारो कार्यकर्ते आणि नेते तयार केले. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांचा आवाज बुलंद केला. या पक्षाच्या आंदोलनाला एकेकाळी सरकार घाबरत होतं. शेतकऱ्यांना आणि त्यांच्या मालाला खऱ्या अर्थाने प्रतिष्ठा मिळाली यासाठी शेतकरी नेते स्वर्गीय शरद जोशीपासून आतापर्यंत अनेकांनी आंदोलनं केली आणि त्यातून अनेक नेते तयार झाले. धाराशिव जिल्ह्यात मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीला लाथ मारणारे भाई बुद्धराव पाटील, माजी आमदार माणिकराव खपले, माजी आमदार कुंडलिकराव घोडके, अच्युतराव कवडे, नरसिंगराव देशमुख या तत्वनिष्ठ नेत्यांनी प्रतिनिधित्व केलं. त्यातलेच शेकापचे जयंत पाटील हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक परिचित नाव. शेतकरी कामगारी पक्षाची महाराष्ट्रातली ताकद संपल्यात जमा असताना सुद्धा गेली अनेक वर्ष जयंत पाटील विधान परिषदेवर निवडून येण्याची किमया करून दाखवत आहेत. मात्र यंदा त्यांच्या विजयाची परंपरा खंडित झाली. जयंत पाटील यांना पहिल्याच पसंतीच्या मतावर निवडून येण्याची खात्री होती. Sharad Pawar गटाने त्यांना पाठिंबा दिला होता. मात्र उर्वरित मतांसाठी जयंत पाटील यांची मदार Congress आणि ठाकरे गटावर होती. महायुतीचे नऊ आणि काँग्रेसचा एक उमेदवार निवडून आल्यावर अकराव्या जागेसाठी मिलिंद नार्वेकर आणि जयंत पाटील यांच्या नावांमध्ये चुरस होती. जिंकून येण्यासाठी तेवीस मतांची गरज होती, परंतु अंतिम आकडेवारीनुसार मिलिंद नार्वेकर यांना चोवीस आणि जयंत पाटील यांना केवळ बारा मतं पडली. त्यामुळे नार्वेकर विजयी ठरले. जयंत पाटलांचा घात कसा झाला, त्यांच्याबरोबर त्यांच्या पक्षाचंही राजकारण संपुष्टात आलंय का, या सर्व प्रश्नांचा आढावा घेणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. जयंत पाटील यांना Sharad Pawar गटाने पाठिंबा दिला होता. Sharad Pawar गटाचे बारा आमदार आहेत. जयंत पाटील यांना बारा मतं पडली. हे पाहता जयंत पाटील यांच्या पराभवाबाबत अनेक शक्यता व्यक्त करता येतात. एकतर जयंत पाटील यांना Sharad Pawar गटाची सर्वच्या सर्व बारा मतं पडली असतील, पण याचा अर्थ जयंत पाटील यांना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि शेकापच्या आमदारांचेच मतं मिळाली नाहीत. दुसरी शक्यता म्हणजे Sharad Pawar गटाची दहा मतं, शेकापचे एक आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं एक अशी मतं मिळाली असावीत. अशा परिस्थितीत Sharad Pawar गटाची दोन मतं फुटली असावीत. तिसरी शक्यता म्हणजे Sharad Pawar गटाची अकरा आणि शेकापचे एक अशी बारा मते जयंत पाटील यांना मिळाली असण्याची शक्यता आहे. आणि ही शक्यता गृहीत धरल्यास Sharad Pawar गटाचा एक आमदार फुटला असावा. काँग्रेसकडून फक्त प्रज्ञा सातव या एकमेव उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होत्या. त्यांना पहिल्या पसंतीची पंचवीस मतं पडली, पण त्यांचे सदोतीस आमदार आहेत. त्यांच्याकडे असणारी अतिरिक्त चौदा मतं नेमकी कशा प्रकारे वाटली गेली हा देखील चर्चेचा विषय. रायगड जिल्ह्यात जयंत पाटील आणि शेतकरी कामगार पक्षाला मानणारा मोठा वर्ग आहे.
मात्र लोकसभा निवडणुकीत रायगड आणि मावळ लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाच्या उमेदवारांचा पराभव झाला होता. या निवडणुकीत जयंत पाटील यांनी ठाकरेंच्या उमेदवाराला अपेक्षित मदत केली नसल्याची चर्चा होती. याचाच हिशोब ठाकरे यांनी विधान परिषदेच्या निवडणुकीत चुकता केल्याचं बोललं जातंय. तसंच असंही बोललं जातंय की रायगडमध्ये राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून सुनील तटकरे लोकसभेला निवडून गेले. तिथे शिवसेना ठाकरे गटाच्या अनंत गीते यांचा पराभव झाला. त्यात तटकरेंनी शरद पवारांची साथ सोडली आणि ते रायगडमध्ये निवडून आले. आणि चर्चा अशी होती की जयंत पाटलांनी शेकापची इथे असलेली ताकद पूर्णपणे अनंत गीतेंच्या पाठीशी उभी केली नाही, असाही आरोप झाला. त्यामुळे पवार ठाकरेंनी जयंत पाटलांना विधान परिषदेमध्ये आसमान दाखवून आपल्या पराभवाचा वचपा काढल्याचं बोललं जातंय. शरद पवारांनी तर एका दगडात दोन पक्षी मारलेत. पहिला की त्यांना ठाऊक होतं की आपल्याकडे पुरेसं संख्याबळ नाहीये, त्यामुळे आपण दिलेला उमेदवार निवडून येण्याची शक्यता कमीच आहे. आणि दुसरं म्हणजे शेकापला आपल्या कोट्यातून उमेदवारी देऊन उदार अंतकरण असल्याचंही दाखवलं. तसंच दोन वर्षानंतर पुन्हा एकदा फडणवीस यांचा राजकीय वरचष्मा दिसून आलाय. विधान परिषदेच्या निवडणुकीत Congress ची आठ मते फुटल्याचं समोर आलंय. त्यामुळे लोकसभेला दमदार यश मिळालेल्या Congress साठी हा एक मोठा धक्का मानला जातोय. महायुतीच्या संपूर्ण विजयाची स्क्रिप्ट फडणवीसांनी लिहिली, फिल्डिंग लावली आणि सगळे उमेदवार निवडून आले. यात विशेष म्हणजे पंकजा मुंडे यांना निवडून आणून ओबीसी गटाची सगळी नाराजी दूर केली आणि त्यांना राजकीय कारकिर्दीत पुन्हा जीवनदान दिलंय असं म्हणायला हरकत नाही. दुसरीकडे राज्यातील ज्येष्ठ नेते जयंत पाटील आणि त्यांच्या शेकापच्या फडफडणाऱ्या दिव्याची वात आता कायमची विझणार आहे का, हाही एक प्रश्न आहे.